पेठशिवणी पालम. राजकीय जीवनात सत्तेपेक्षा माणुसकी आणि जनसेवा या मूल्यांना केंद्रस्थानी ठेवणारे भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांचा वाढदिवस गंगाखेड आणि पालम तालुक्यात केवळ उत्सव म्हणून नव्हे, तर सामाजिक बांधिलकीचा महासोहळा म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वसामान्यांसाठी धावणारे नेतृत्व अशी ओळख असलेले संतोष भाऊंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त 24 नोव्हेंबर रोजी विविध ठिकाणी सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम उपक्रमांची अक्षरशः रेलचेल पाहायला मिळाली. पालम तालुक्यातील पेठशिवणी येथे आयोजित मुख्य समारंभात परिसरातील हजारो कार्यकर्त्यांनी आणि प्रतिष्ठित मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. संतोष भाऊंना भव्य पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. शुभेच्छा देताना पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या, संतोषभाऊ मुरकुटे यांनी नेहमीच सर्वसामान्य माणसाला देव मानून काम केलं आहे. त्यांच्या कार्यकाळात भाजपची संघटनात्मक बांधणी अतिशय मजबूत झाली. गरजूंना मदत करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. हा अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजे पंचक्रोशीतील जनतेचे त्यांच्यावर असलेले अतूट प्रेम दर्शवणारे जिवंत प्रतीक आहे. भविष्यात त्यांच्या हातून अधिक चांगले आणि प्रेरक कार्य घडो, अशा सदिच्छा त्या यांनी यावेळी दिल्या आहेत. केवळ वाढदिवस साजरा न करता या दिवशी विविध उपक्रमांतून समाजोपयोगी कामाला महत्त्व देण्यात आले. या निमित्ताने संतोष भाऊंनी पुन्हा एकदा सिद्ध केले की त्यांच्यासाठी पक्षीय राजकारणापेक्षा सामाजिक ऋण अधिक महत्त्वाचे आहे. मंचावरील इतर मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त करताना संतोष भाऊंचे कार्य हे राजकीय प्रेरणास्थान असल्याचे नमूद केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी आणि सामान्य जनतेने संतोष भाऊंना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याने गंगाखेड आणि पालम तालुक्यात एक वेगळी प्रेरणा निर्माण केली आहे.